आमचं आता ठरलेलं आहे हे म्हणजे या आघाडीचं इंडिया होऊ नये ही आम्ही दक्षता घ्यायचं असताना त्या ठिकाणी आम्ही ठरवलेलं आहे. आणि त्याच्यामुळे ताक जरी असलं तरी फुकून फुकून प्यायचं असं आम्ही ठरवलेलं आहे. इंडिया आघाडी आता काही शिल्लक राहिलेली नाही. ते काही अखिलेश आणि काँग्रेस लास्ट पार्टनर्स राहिले होते. माझ्या माहितीप्रमाणे दोघंही पार्ट झालेले आहेत. काँग्रेस वेगळी चालली आहे आणि SP सुद्धा वेगळी चालली आहे अशी माझी माहिती आहे. होऊ नये ही माझी इच्छा आहे, परंतु हकीकत अशी आहे की दोघं वेगळे चाललेत अशी परिस्थिती आहे. तर त्या सगळ्या पार्श्वभूमीवरती महाराष्ट्रात तसं होऊ नये हे आम्ही असं आमचं आता ठरलेलं आहे. हे म्हणजे या आघाडीचं.